शिरपूर शहरातील करवंद नाक्यावरील आमदार कार्यालयात मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या प्रशिक्षणार्थ्यांनी विविध मागण्यांसाठी दिलेल्या निवेदनावर आमदार काशीराम पावरा यांनी राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पत्राद्वारे प्रशिक्षणार्थ्यांच्या विविध मागण्या पूर्ण करण्यात याव्यात अशी विनंती केली आहे. शिरपूर तालुक्यातील मुख्यमंत्री युवा कार्य योजनेअंतर्गत निवड झालेल्या प्रशिक्षणार्थ्यांच्या प्रशिक्षणाच्या कालावधीनंतर कालावधी वाढवून द्यावा, तसेच मानधन वाढवून वेळेवर पगार द्यावा आणि त्याच ठिकाणी कायमस्वरूपी नियुक्ती करावी आदी मागण्यांचे निवेदन मुख्यमंत्री युवा कार्य योजनेअंतर्गत निवड झालेल्या प्रशिक्षणार्थ्यांनी आमदार काशीराम पावरा यांच्याकडे काही दिवसांपूर्वी दिले होते. त्यावर आमदार काशीराम पावरा यांनी राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पत्राद्वारे प्रशिक्षणार्थ्यांच्या विविध मागण्या पूर्ण करण्यात याव्यात अशी विनंती केली आहे. Majha Khandesh news bureau, Shirpur.
आमदार आदरणीय काशीराम दादा पावरा यांनी आपल्या तालुक्यातील तसेच या महाराष्ट्रातील प्रशिक्षणार्थ्यांना सहा महिन्यानंतरचा कालावधी वाढवून मिळावा याच्यासाठी आदरणीय दादांनी त्यांच्या पाठिंब्याचे पत्र आम्हाला दिलेलं आहे. आम्ही आलो आणि दादांनी एका शब्दावर आम्हाला पत्र दिलं, म्हणून आम्ही सगळ्या प्रशिक्षणार्थींच्या वतीने दादांना शुभेच्छा देतो आणि दादांना एक विनंती करतो, आदरणीय दादा आमची मागणी विधानसभेतही घेतील अशी आम्हाला खूप इच्छा आहे आणि आम्हाला माहिती आहे, म्हणून आदरणीय दादांवर आमचा विश्वास आहे. दादा आमच्यासाठी नक्कीच प्रयत्न करतील. तसेच आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब दादांच्या शब्दाला मान देऊन आम्हाला लवकरात लवकर पदोन्नती देतील हीच ग्वाही देतो. धन्यवाद.